नमस्कार मंडळी, सध्या मराठी मालिका विश्वामध्ये अनेक मालिका वेगवेगळ्या कथा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. अनेक मालिकांमध्ये वेगवेगळे ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मालिका विश्वामध्ये टी आर पीमध्ये अव्वल राहण्यासाठी मोठी स्पर्धा रंगताना पाहायला मिळते. वेगवेगळ्या कथानकातून प्रेक्षकांना टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान अशातच प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी कधीकधी मालिकेत लीप आलेलं दाखवण्यात येतं. स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा मालिकेत लीप आल्याचं दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर मालिका प्रेक्षकांना अधिकच आवडू लागली. दरम्यान आता स्टार प्रवाहने टी आर पीमध्ये अव्वल राहण्यासाठी नवी शक्कल लढवली आहे. स्टार प्रवाह वाहिनीने एक अनोखा प्रयोग केलाय. मराठी टेलिव्हिजनमध्ये हा पहिलाच प्रयोग असणार आहे. मालिका काही वर्ष फ्लॅशबॅकमध्ये जाणार आहे. स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचं कथानक आता फ्लॅशबॅकमध्ये म्हणजेच बारा वर्ष मागे पाहायला मिळणार आहे. यामध्ये जानकी आणि ऋषिकेशची ओळख, भेट कशी झाली, ते पहिल्यांदा समोरासमोर कसे आले, ते प्रेमात कसे पडले हे सगळं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मालिकेतून एक नवीन रंजक गोष्ट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या मालिकेत ऋषिकेश जान जानकी आणि रणदिवे कुटुंबात ऐश्वर्या आणि मास्कमॅन नावाचं वादळ आलेलं दाखवण्यात आलं आहे. बारा वर्षापूर्वी देखील ऋषिकेश आणि जानकीच्या प्रेमात मकरंद नावाचं वादळ होतं. परंतु तो मकरंद कोण होता, त्या दोघांमध्ये अडथळा निर्माण करण्याचा काय प्लॅन होता, हे सगळं घरोघरी मातीच्या चुली मालिकेमधील फ्लॅशबॅकमध्ये दाखवण्यात येणार आहे. मालिकेतील हा अनोखा वळणामुळे स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेक्षक खिळवून राहणार आहेत. तसंच एक नवीन लव्ह स्टोरी प्रेक्षकांना या मालिकेतून अनुभवता येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून या मालिकेच्या फ्लॅशबॅकचा प्रोमो शेअर केला. तसंच हा नवा ट्रॅक नक्की बघा असं म्हटलं आहे.